वर्षभरासाठी जेव्हा आपण लोणचं तयार करतो त्यावेळेस आपण काही चुका करतो की ज्यामुळे लोणच्याला इतका छान खार सुटत नाही. बऱ्याचदा लोणच्याला बुरशी येते, रंग काळा पडतो. पण आज आपण जरा सुद्धा लोणचं काळं पडू नये किंवा त्याला बुरशी येऊ नये त्याकरता घरगुती मसाला योग्य प्रमाणात कसा तयार करायचा, बरं हे लोणचं घालताना त्या साहित्याचं अचूक प्रमाण कसं घ्यायचं, यामध्ये असं कोणतं साहित्य घालायचं की ज्यामुळे लोणच्याचा रंग जरा सुद्धा बदलत नाही आणि त्यापासून हे असं मस्त इतकं छान खार सुटलेलं रसरशीत कैरीचं लोणचं तयार होतं आणि हे रंग न बदलता वर्षभर असंच छान टिकून राहतं. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. इथे मी दोन किलो या राजापुरी कैऱ्या घेतलेल्या आहेत आणि या कैऱ्या साधारण अर्धा तासापूर्वी या मिठाच्या पाण्यामध्ये अशा बुडवून ठेवल्या होत्या. बुडवून ठेवताना त्याचा देठाचा जो भाग आहे तो पाण्यामध्ये बुडाला पाहिजे, कारण देठाच्या भागाकडे बरंच चीक लागलेलं असतं आणि ते चीक सगळं निघून जाण्यासाठी देठ पाण्यामध्ये बुडाला पाहिजे, हे मात्र काळजी घ्यायची. आता या कैऱ्या आपल्याला स्वच्छ अशा चोळून धुवायच्या, म्हणजे याला काही घाण, माती, कचरा लागला असेल तर तो सगळा निघून जातो. आणि सगळ्या कैऱ्या व्यवस्थित अशा एखाद्या सुती कापडाने पुसून कोरड्या करून घ्यायच्या आहेत. आता कैरी घेताना सगळ्यात महत्त्वाची आणि पहिली काय काळजी घ्यायची, तर या कैऱ्यांना घेताना अशा चांगल्या दाबून पाहायच्या, चांगल्या हिरव्या असायला हव्यात, कडक असायला हव्यात आणि वजनाने जड असायला हव्यात, अशी ही आपल्याला कैरी निवडून घ्यायची आहे. त्याचबरोबर कैरी परिपक्व झालेली असावी, म्हणजे यामध्ये बाठा तयार झालेला असावा. साधारण पहिला पाऊस पडला की मग आपल्याला या कैरीचं लोणचं घालायचं असतं. आता बघा, हे कैरीचं जे वरचं देठ आहे की नाही ते सगळं असं काढून घ्यायचं. आणि आणखीन एक महत्त्वाची सूचना म्हणजे जेव्हा कैरी आपण कापून पाहतो तेव्हा ही अशी पांढरी शुभ्र असायला हवी. पिवळट वगैरे झालेली कैरी शक्यतोवर वापरू नये, नाहीतर लोणचं आपलं खराब होण्याची दाट शक्यता असते. आता ना आपण काय करतो, बऱ्याचदा तिथूनच कट करून आणतो, पण तिथे स्वच्छ धुण्याची वगैरे सोय नसते, म्हणून मी ना घरी येऊन नेहमी असं या कैऱ्यांचे तुकडे करून घेत असते. थोडंसं घरी कठीण जातं आपल्याला तोडायला, पण मी नेहमी याच पद्धतीने घरीच ही अशी कैरी तोडून घेत असते किंवा चिरून घेत असते. यामध्ये ना बाठा तयार झालेला आहे, म्हणजेच कैरीची पूर्णतः वाढ झालेली आहे, कैरी परिपक्व झालेली आहे, त्यामुळेच आपल्याला हे जरा कैरी तोडणं फार कठीण जात आहे. तर तुम्ही सुद्धा या पद्धतीने करा किंवा ते स्वतः सुद्धा लोणच्याच्या या कैऱ्यांना कापून देतात, त्यांच्याकडनं कट करून घेतलं तरीही चालेल. फक्त सोबत जाताना बॉटलमध्ये वगैरे पाणी घेऊन जायचं की जेणेकरून तुम्ही स्वच्छ ही कैरी तिथेच धुवू शकता आणि एखाद्या सुती कापडाने पुसून घ्यायची आणि मग नंतर त्यांच्याकडनं जरी चिरून घेतली तरीही चालेल. आता हे बैरी कैरीच्या आतमध्ये जे कोय असते ती काढून घेतलेली आहे. आणि आणखीन एक महत्त्वाचं म्हणजे जे आपण ताट, सुरी, चॉपिंग पॅड जी काही वापरू तिथे कुठेही पाण्याचा अंश लागता कामा नये. आणि या पद्धतीने अशा लहान लहान फोडी करायच्या आहेत. आमच्याकडे फार मोठी अशी फोड खाल्ली जात नाही, त्यामुळे मी लहान फोडी करते. तुम्हाला जशा फोडी आवडतील तशा लहान मोठ्या आकारात केल्या तरीही चालेल.
आता पोहे खायच्या चमच्याने एक चमचा इतकी आपल्याला हळद घ्यायची आहे आणि पोहे खायच्या चमच्याने दोन चमचे इथे मीठ घेतलेलं आहे. हळद आणि मीठ हलकंसं मी गरम करून घेतलेलं आहे, म्हणजे यामधलं सगळं मॉइश्चर निघून जातं. आता हे हळद आणि मीठ आपल्याला या कैरीला असं चांगलं लावून घ्यायचं. बघा सगळ्या बाजूने हळद मीठ लागलं गेलेलं आहे. आता आपण सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची चूक करतो ते म्हणजे यामध्येच आपण काय करतो, बऱ्याचदा असं झाकण ठेवतो आणि या कैऱ्यांना हळद मीठ लावून ठेवून देतो. पण ही पद्धत अतिशय चुकीची आहे. या पद्धतीमध्ये केल्यामुळे काय होतं, कैरीला जे पाणी सुटतं ते याच्या तळाशी जमा होतं आणि ते तळाशी जमा झाल्यामुळे काही कैरीच्या फोडींमध्ये ते सगळं पाणी मुरलं जातं. तसेच आपण झाकण ठेवतो त्यावेळेस या कैऱ्यांना ऊब धरली जाते. तर असं होऊ नये म्हणून काय करायचं, एखादं मोठं भांडं घ्यायचं, त्याच्यावर जाळीचं भांडं किंवा मग टोपलं घ्यायचं. माझी आजी काय करायची पूर्वी टोपल्यामध्ये ठेवायची, आता माझ्याकडे टोपलं नाहीये म्हणून मी ही जाळीचं भांडं घेतलेलं आहे. आणि या पद्धतीने सगळ्या कैरीच्या फोडी या अशा जाळीच्या भांड्यावर ठेवायच्या, म्हणजे काय होतं सगळ्या बाजूने त्याला हवा लागली जाते. बघा मी फक्त पाचच मिनिटं झाले होते तरी सुद्धा एवढं कैरीला ना मीठ आणि हळद लावल्यामुळे असं पाणी सुटलं होतं. म्हणजे आपल्याला खरं काय करायचं असतं, या कैरीमधलं मॉइश्चर रिलीज करायचं असतं, म्हणजे काढून टाकायचं असतं. पण आपण बरोबर ती चूक उलटी करतो की पातेल्यामध्ये हे अशा कैऱ्या ठेवून देतो, ज्यामुळे आणखीन पाणी जे सुटतं ते सुद्धा सगळं या कैऱ्यांमध्येच मुरलं जातं. असं होऊ नये म्हणून तुम्ही ही पद्धत वापरा आणि वरून पुन्हा झाकण न ठेवता हे असं एखादं सुती कापड झाकून ठेवायचं, म्हणजे हवा खेळती राहते, यामध्ये ऊब धरली जात नाही आणि कैरीला जे पाणी सुटतं ते खालच्या भांड्यामध्ये असं जमा होतं. हे साधारण मी संध्याकाळी ठेवलं होतं काल, आता दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्हाला दाखवते. म्हणजे बारा ते चौदा तास असं ठेवल्यानंतर बघा बरंच साधारण ग्लासभर तरी पाणी हे खाली जमा झालं आहे. हेच पाणी जर आता काय झालं असतं, आपण जर असं नसतं जाळीत ठेवलं तर ते सगळं पाणी या कैरीच्या फोडींमध्ये मुरलं असतं. पण ही कैरीची फोड बघा अगदी मस्त कोरडी झालेली आहे, जरा सुद्धा ना आपल्या या कैरीच्या फोडींमध्ये पाणी मुरलं गेलं नाहीये. आणि हेच कारण असतं की ज्यामुळे कैरीचं लोणचं काळं पडतं आणि बरोबरीने लोणच्याला बुरशी सुद्धा येऊ शकते. आता ह्या कैरीच्या फोडी एका सुती कापडावर पंख्याखाली साधारण तासभर तरी अशाच आपल्याला वाळायला ठेवायच्या आहेत. आता इथे आपण तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम करायचं, साधारण सहाशे एम एल इतकं आपल्याला तेल लागणार आहे. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की नाही हे पाहण्यासाठी अशी मोहरी घालायची. मोहरी छान फुलली म्हणजे तेल चांगलं गरम झालं आहे. आता हे तेल बाजूला ठेवायचं आणि आपण काही जिन्नस भाजून घेणार आहोत. त्यापैकी सगळ्यात पहिलं मीठ भाजणार आहोत. मिठामध्ये ना बरंचसं मॉइश्चर असतं, त्यामुळे हे असं मीठ भाजून घ्यायचं. हाताला चटका लागेल इथपर्यंत चांगलं मीठ भाजून घ्यायचं. त्यानंतर इथे मी मोहरीची डाळ घेतलेली आहे. मोहरीची डाळ सुद्धा आपल्याला हलकीशी भाजून घ्यायची आहे. मोहरीची डाळ ना थोडी नाजूक असते, त्यामुळे ती भाजण्यासाठी फारसा वेळ लागत नाही आणि लहान गॅस ठेवायचं. हाताला चटका लागेपर्यंत मोहरीची डाळ सुद्धा चांगली आपल्याला भाजून घ्यायची आहे, म्हणजे लोणचं आपलं ना खराब होत नाही. सर्व साहित्याचं प्रमाण डिस्क्रिप्शन मध्ये दिलेलं आहे.
आता इथे बडीशेप, चार लवंग आणि पाच ते सहा काळी मिरी घातलेली आहेत. बडीशेपने ना स्वाद खूप छान येतो, त्यामुळे थोडीशी तरी घालून पहा. आणि ही बडीशेप सुद्धा चांगली अशी आपल्याला भाजून घ्यायची आहे. आता आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मेथी दाणे तळून घ्यायचे. मेथी दाणे आपण तळून का बरं घेणार आहोत, कारण मेथी दाणे जर आपण नुसते कोरडे भाजून घेतले तर कधी कधी त्याचा कडवटपणा जास्तीचा लोणच्यामध्ये जाणवतो. आणि दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे जर मेथी दाणे असे तळून न घेताच आपण मिक्सरमध्ये वाटून जर घातले ना तर मात्र लोणचं चिकट होतं. ही फार महत्त्वाची गोष्ट आहे, ती लक्षात ठेवा. त्यामुळे मेथी दाणे असे हलक्याशा रंग बदलेपर्यंत चांगले तळून घ्यायचे आणि मग ते आपल्याला मिक्सरमध्ये चांगले फिरवून घ्यायचे आहेत. सगळे मेथी दाणे मी काढून घेतले. त्यानंतर आता शिल्लक राहिलेल्या तेलामध्ये आपल्याला गॅस अगदी लहान करायचा आणि पोहे खायच्या चमच्याने एक चमचा अगदी जे स्ट्रॉंग हिंग असेल ते हिंग यामध्ये घालायचं आहे. मी हिंगाची अशी पावडर करून घेतलेली आहे. खडे हिंग घेतलं होतं आणि त्याची पावडर केली. बघा तेलामध्ये घातल्यानंतर कसा मस्त हिंग फुलला आहे आणि सुवासही इथे छान येत आहे. आता हिंग चांगला असा फुलला गेलाय, त्याचा रंग फिका झालेला आहे. आता गॅस बंद करायचा आणि बंद गॅस केल्यानंतर मग आपल्याला इथे लाल तिखट घालायचं आहे. तर मी काही रंगाचं लाल तिखट घातलंय आणि काही आपलं नेहमीचं जे तिखटाचं लाल तिखट आहे ते घातलेलं आहे. त्याचबरोबर अगदी पाव चमचा इतकी हळद घालायची, कारण आपण सुरुवातीला कैरीच्या फोडींना हळद लावलेली आहे की नाही, त्यामुळे जास्तीची हळद लावायची नाही, नाहीतर रंग काळपट येण्याची सुद्धा शक्यता असते. आणि या गरम तव्यामध्ये चांगलं असं हे परतून घ्यायचं. त्यानंतर इथे जी मेथीची पाव मेथीचे दाणे, नंतर बडीशेप, लवंग हे सगळे आहेत ना आपण एकत्रितपणे मिक्सरला फिरवायचं आहे. त्याचबरोबर ही मोहरीची डाळ आहे, त्यापैकी अर्धी डाळ सुद्धा मिक्सरला फिरवून घ्यायची आहे. अर्धी डाळ अख्खीच ठेवायची आणि अर्धी डाळ मात्र मिक्सरला फिरवून घ्यायची, कारण मग लोणच्याला ना छान असा खार सुटला जातो. सगळी डाळ डाळ ठेवली ना की मग इतका खार छान सुटत नाही, त्यामुळे अर्धी थोडीशी मिक्सरला फिरवायची आणि अर्धी अख्खी ठेवायची, म्हणजे दिसायलाही छान दिसतं आणि खारही सुटतो. त्याचबरोबर जे आपण भाजून घेतलेलं मीठ आहे ते सुद्धा घालायचंय. सुरुवातीला आपण दोन चमचे मीठ वापरलं होतं की नाही, त्यामुळे मी हे दोन चमचे मीठ थोडंसं बाजूला ठेवणार आहे. जर गरज लागली तरच आपण इथे वापरणार आहे. सगळं साहित्याचं प्रमाण मी डिस्क्रिप्शन मध्ये दिलेलं आहे, एकदा जाऊन चेक करा, म्हणजे तुम्हाला अगदी अचूक प्रमाणात हे लोणचं तयार करता येईल. आता हे चांगलं एकदा मिस-, मिसळून घेतलं, बघा काय मस्त असा रंग आलेला आहे आणि हा आपला लोणच्याचा मसाला तयार झालेला आहे. असा जर तुम्ही तयार करून ठेवला तर तुम्हाला जर विक्रीसाठी करायचं असेल तरी सुद्धा तुम्ही असा या पद्धतीने तयार करू शकता किंवा कुठलंही लोणचं करण्यासाठी तुम्ही हा लोणच्याचा मसाला वापरू शकता. आता हा लोणच्याचा मसाला थोडासा गरमच आहे, कारण आपण गॅस बंद करून मग सगळा हा मसाला परतून घेतला होता.
<clears throat> आता हा एका मी मोठ्या भांड्यामध्ये असा काढून घेतलेला आहे आणि आपण जे तेल गरम करून घेतलं ना ते सुद्धा आता फार असं कढत तेल नाहीये, तर गरम आहे, असं हलकसं गरम आहे, म्हणजे आपण हात नाही बुडवू शकत पण बऱ्यापैकी गरम आहे. अगदी खूप गरम वापरायचं नाही, नाहीतर ना मग मसाला जो आहे तो करपला जाईल. त्यामुळे थोडंसं गरम म्हणजे कोमटपेक्षा थोडं गरम असेल इतकं हे गरम असताना थोडं थोडं यामध्ये असं तेल घालून घ्यायचं. आणि मग म्हणजे ना काय होतं, याला ना छान असा रंग खुलून येतो याचा. आपण सगळं तिखट, मीठ किंवा जे आपण साहित्य घेतले ते सगळे ना हलकेसे असे भाजून घेतले असल्यामुळे यामध्ये अजिबात मॉइश्चर नाहीये आणि यामुळे आपलं लोणचं अजिबात खराब होत नाही. बघा, थोडंसं गरम तेल घातल्यामुळे ना या मसाल्याला रंग फार सुरेख आलेला आहे. आता हे आपल्याला असंच आहे ना पूर्णतः थंड होण्यासाठी म्हणजे हे रूम टेम्परेचरला येण्यासाठी असंच ठेवून द्यायचे. मी थोडं थोडं करून सगळंच तेल यामध्ये आता घातलेलं आहे. आता तेलाचं प्रमाण कमी दिसतंय, पण जसं हे पूर्णतः थंड होतं तर तसं बघा तेलाचा बराचसा तवंग वर आलेला आहे. आपण घेतलेलं सहाशे एम एल जे तेल आहे ते सगळं मी यामध्ये वापरलेलं होतं. आता हे पूर्णतः थंड झालेलं आहे. मी यामध्ये सहज हात बुडवू शकते. रूम टेम्परेचरला आल्यानंतर मगच आपल्याला यामध्ये या कैरीच्या ज्या वाळवून घेतलेल्या फोडी आहेत त्या घालायच्या. कैरीच्या फोडी मी साधारण दीड दोन तास पंख्याखाली वाळवून घेतल्या होत्या. यामध्ये जास्तीचं मॉइश्चर नाहीये. आता हे चांगलं एकदा ना मिसळून घ्यायचं. असा जेव्हा आपण या सगळ्या काळजी घेऊन जेव्हा मसाला तयार करतो आणि हे लोणचं तयार करतो त्यावेळेस हे लोणचं अगदी व्यवस्थित टिकतं. फक्त कसं असतं ना, जेव्हा आपण हे लोणचं घेतो त्यावेळेस लोणच्याला ओला चमचा, ओला हात अजिबात लावायचा नाही, कारण कधी कधी मग ओला हात वगैरे चुकूनही जरी लागला तरी सुद्धा लोणच्याला बुरशी येऊ शकते. आता मात्र लोणच्याचा रंग टिकायला हवाय, जसाच्या तसा छान लालबुंद राहायला हवा म्हणून दोन टेबलस्पून इतकं मी यामध्ये पिठी साखर घालणार आहे किंवा साधी साखर घातली तरीही चालेल. पिठी साखर घालायची की जेणेकरून ती पटकन विरघळली जाते आणि पिठी साखर घातल्यामुळे लोणच्याचा रंग जरा सुद्धा बदलत नाही, मस्त असा छान लालबुंद राहतो. खरं तर काय करतात फॅक्टरीमध्ये ना थोडासा यामध्ये फूड कलर सुद्धा मिसळतात, त्यामुळे त्यांचा रंग अगदी शेवटपर्यंत तसाच राहतो. आपल्या लोणच्याचा रंग अगदी काळा नाही होत, पण थोडासा हलकासा मात्र बदलतो. त्यामुळे पिठी साखर घातली की थोडाफार एकदम असा काळपट रंग येत नाही. आता हे लोणच्याच्या फोडी मी सगळ्या छान अशा दाबून ठेवून दिलेल्या आहेत आणि यावर आता एखादं असं सुती कापड आहे ना ठेवून द्यायचं आहे. काय होतं, आपण लगेच यावरचं झाकण ठेवलं तर त्याला पुन्हा ना मॉइश्चर जमा होतं किंवा मॉइश्चर येतं, याला फेस येतो. यामध्ये हवा खेळती राहायला पाहिजे म्हणून एक दिवस हे असंच ठेवून द्यायचं आहे.
एक किंवा दोन दिवस जरी असं ठेवलं ना तरीही चालेल. आणि मग त्यानंतर बघा बरंचसं तेल सगळं हे ना असं वर आलेलं होतं आणि छान खार सुटलेलं आहे. सुरुवातीला आपल्याला तेल अगदी कमी वाटतं, पण जसं जसं हे लोणचं मुरत जातं तसं तसं लोणच्याच्या वर तेल तरंगायला लागतं. त्यामुळे लगेच तेल घालण्याची घाई करू नका. सगळं हे आपण जे घेतलेलं प्रमाण आहे ते अगदी बरोबर आहे आणि छान असं आपलं हे लोणचं दोन दिवसामध्ये मुरलेलं आहे. मी तुम्हाला दोन दिवसानंतर हे दाखवलं. त्यानंतर आता इथे आपण एक काचेची बरणी घ्यायची आहे आणि या बरणीला मी स्वच्छ धुवून पुसून वाळवून उन्हामध्ये घेतलेलं आहे. पण तरी सुद्धा बरणी निर्जंतुक करण्यासाठी इथे मी दोन कोळशांचा चांगला निखारा तयार करून घेतलेला आहे आणि त्यावर पाव चमचा हिंग घातलं आणि हे हिंगाचे जे धूर असतो तो या बरणीमध्ये असा घालून घ्यायचा. म्हणजे काय होतं, ते बरणी आतून निर्जंतुक होते. पण तुमच्याकडे जर कोळसा नसेल तर नारळाची जी करवंटी असते की नाही ती सुद्धा गॅसवर अशी जाळून घेतली आणि त्याच्यावर हिंग घातलं तरीही चालेल, किंवा ते सुद्धा नसेल तर मात्र तुम्ही तव्यावर सुद्धा हिंग घाला घातला आणि त्याची धुरी दिली तरीही चालेल. आणि लोणचं सगळं भरून झालं ना की या पद्धतीने ना असं दाबायचं, म्हणजे बघा सगळं तेल वर येतं. लोणच्याच्या वर साधारण एक सेंटीमीटर तरी तेल असायला हवं, म्हणजे लोणचं खराब होत नाही. आता लोणचं लगेच आहे ना बरणीचं घट्ट झाकण लावून कधीही ठेवायचं नाही, तर असं याला दादरा बांधणं म्हणतात. तर पूर्वीच्या काळी हा असा दादरा बांधला जायचा, म्हणजे एखादं सुती कापड घेऊन हे असं लोणच्याच्या बरणीच्या तोंडाशी बांधून ठेवायचं, म्हणजे यामध्ये जर काही मॉइश्चर असेल तर ते सुद्धा आणखीन कमी होतं, हवा खेळती राहते. आणि मुळात ना याला असा जो आंबूस वास येतो, कधी कधी काय होतं लोणचं आपण सगळं काळजी घेऊन व्यवस्थित तयार करतो पण त्याला एक आंबूस वास येतो, तो तसा वास येऊ नये याकरता साधारण आठ दिवस तरी या लोणच्याला हा असा दादरा बांधून ठेवायचा. आणि मग त्यानंतर आपलं लोणच्याला जरी तुम्ही बरणीला झाकण लावलं तरीही चालेल, पण साधारण आठ ते दहा दिवस दादरा बांधून ठेवायचा आणि हे लोणचं आपलं तयार झालं आहे. या पद्धतीने लोणचं करून पहा आणि कसं झालं हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला याची पद्धत कशी वाटली, मी सांगितलेल्या टिप्स कशा वाटल्या हे सुद्धा कमेंट करून सांगायला विसरू नका. पुन्हा लवकरच भेटूया. धन्यवाद.